आपण आता बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत भांडूपमधील कोकण मित्र मंडळ येथे. यांचं यंदाचं हे 50वं वर्ष आहे आणि त्यांनी यावर्षी अतिशय वेगळी थीम ठेवलेली आहे. त्यांनी आपल्याला भांडूपमध्ये जेजुरीचं दर्शन घडवलं आहे. तर तुम्ही माझ्या मागे हा संपूर्ण हे दृश्य बघू शकता की कोकणचा राजा जसा आपला जेजुरीचे जय मल्हार आहे, तसंच त्यांनी हा गणपती बाप्पाचा देखावा केलेला आहे. अतिशय सुंदर असं हे खरंच देखावा आहे. त्यांनी येथे आपलं शिवलिंगाकार मृत्यूलोकी जे दुसरं कैलास शिखर म्हणून ओळखलं जातं जेजुरी गड, त्याचा हा संपूर्ण देखावा इथे दाखवलेला आहे. आणि यावर्षी या मंडळाचं हे 50वं वर्ष आहे. तर तुम्ही संपूर्ण शहर मुंबईच्या माध्यमातून हा देखावा बघू शकता की संपूर्ण जेजुरी गड आपल्याला एकाच ठिकाणी भांडूपमध्ये पाहायला मिळतोय. आणि आपण आता इकडे दृश्य देखील बघू शकता की दीपस्तंभ देखील येथे उभारण्यात आलेले आहे. आणि जेजुरी गडाचं जे आपण खाली बसून जे पूर्ण उभं राहून दृश्य बघतो, जेजुरी गड कसा आहे, तेथील सगळे आधारस्तंभ कसे आहेत, दीपस्तंभ कसे आहेत, त्याचं जिवंत उदाहरण आहे म्हणजेच कोकण मित्र मंडळ. तर चला थेट आता आपण आज जाऊया बाप्पाच्या दर्शनासाठी. कोकणचा राजा हा आहे आणि थेट आता शहर मुंबईच्या माध्यमातून तुम्ही या कोकणच्या राजाचं दर्शन घेऊया. तर आपण या बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आता माझ्यासोबत या मंडळाचे सेक्रेटरी आहेत, संचालक आहे आणि हा संपूर्ण देखावा ज्यांनी क्रिएट केला आहे, हे दृश्य आपल्यासमोर उभं केलेलं आहे, ते सुद्धा आपल्यासोबत आहे. तर थेट आपण आता यांच्याकडून जाणून घेऊयात की कितवं वर्ष आहे आपल्या मंडळाचं.
50वा सुवर्ण महोत्सव वर्ष 50वा.
जेजुरीचीच थीम का ठेवायची असं काही उद्देश?
उद्दिष्ट नाही, आम्ही 3-4 थीम बघितल्या होत्या, पण आमच्या इकडे सगळा मराठा समाज आहे आणि लोकांनी आम्हाला सांगितलं काहीतरी एक प्राचीन मंदिर करा आणि आमचे डेकोरेटर आम्हाला बोलले की माझ्याकडे एक सेट रेडी आहे, तर मी करू का, कारण हा स्पेस मला त्याच्यासाठी योग्य वाटतो. मग आम्ही त्यांनी संचालकाने आम्ही सगळ्यांनी होकार दिला आणि त्यांनी तो पूर्णत्वास नेला आणि आम्ही त्याच वेळी ठरवलं की आम्ही जेजुरी करणार आणि आज आम्ही भाग्यवान झालो. सुवर्ण महोत्सवी आम्ही चांगली जेजुरीचं दर्शन विभागातील जनतेला, रहिवाशांना, वर्गणीदारांना दाखवू शकलो, याबद्दल आम्हाला अभिमान आहे या मंडळाचा.
मागील वर्षी तुम्ही काय थीम ठेवलेली होती आगळी वेगळी?
महल केलं.
महल होता, राजमहल. राजमहल पण आमचा यांनीच केला होता. हां.
अच्छा, भक्तांसाठी हे दिवसभर खुलं असतं का?
हां, पूर्ण 24 तास.
हो हो, खुलं.
आणि हा देखावाही असं की संध्याकाळी वेगळं काही दाखवलं जातं?
24 तास, 24 तास. 24 तास, 24 तास जातो एका उघडा सेम.
सेम. किती प्रमाणात गर्दी पाहायला मिळते, म्हणजे किती लोक येत आहेत संख्येने?
आपल्याकडे आम्ही काय केलं आहे, लाईन वगैरे लावायच्या याच्यात पडलो नाही. लोकांना आम्ही सांगितलं स्वतः दर्शन द्या, कुठल्याही वस्तूला हात लावू नका आणि लोकांनाही आवडतं कारण हे ओपन आहे, आम्ही कुठलं छत बीत टाकलं नाही. आणि आमच्या डेकोरेटरनी फार सुंदर कल्पकता वापरली आहे काम करायला आणि त्यांनी केलं आणि लोकांना आम्ही थांबवत नाही, पण बरेचशी लोक रोज 5-10 हजार लोक इथं दर्शन घेत राहतात. आणि आता हे 5 दिवसाचे गणपती गेल्यावर आम्हाला 3 दिवस इथं अहोरात्र मेहनत करायची. हां, 3 दिवस अहोरात्र मेहनत करायची, कारण आमची लोकांनी मुंबईपर्यंत हा पोचलेला आहे की कोकण नगरमध्ये जेजुरीचं खंडेरायाचं मंदिर इथं एक चांगलं प्रमाणे प्रस्थापित.
लोकांची गर्दी.
म्हणजे दूरवरून लोक दर्शनासाठी इकडे येत आहेत.
हो हो हो, आमच्याकडे कल्याण उल्हासनगरवरून येऊन आम्हाला देणगी देऊन गेलेली लोक आहेत हे ऐकून. त्यामुळे आम्हाला वाटलं की आम्ही खरोखरच काही देऊ शकलो 50व्या वर्षी. प्रथम मी तुमच्या माध्यमातून सांगतो की आमचे जे जुने संचालक होते, जे आमच्याबरोबर असतील नसतील, हयात नसतील, पण त्या लोकांनी ही जागा ठेवली, त्यांचा आम्ही संचालक मंडळाने पुरेपूर वापर केला आणि आम्हाला अभिमान आहे आमच्या सगळ्या जनतेने आम्हाला सहकार्य केलं, कुठल्याही प्रकारची हे नाही, भरघोस आम्हाला मदत केलेली आहे जनतेने, सोसायट्यांनी. त्याबद्दल तुमच्या माध्यमातून मी हाऊसिंग सोसायट्यांच्या व्यापारी वर्गाचं, डॉक्टर्स वर्गाचं आणि ॲडव्होकेट वर्गाचा आम्ही खरोखर आभार मानतो, कारण त्यांच्या सहकार्याने आम्ही एवढा मोठा सेट उभारू शकलो आणि आम्ही यशस्वी झालो.
मला सांगा, तुम्ही हा जो देखावा निर्माण केला आणि लोकांना भांडूपमध्येच तुम्ही जेजुरीचं दर्शन दिलंय, तर जेव्हा तुम्हाला ही कल्पना सुचली, म्हणजे नेमकी कशी सुचली की आपण जेजुरीचीच थीम यावर्षी ठेवायची?
खरं बोलायला गेलं तर महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्राचं कुळदैवत आहे जेजुरीचा खंडेराय. आता इथं पोरांची, इथल्या मुलांची, सभासदांची खूप जणांची इच्छा होती की ज्योतिबा करूया, ज्योतिबा करूया, तर ज्योतिबा न करता आपण खंडोबा करूया, असं फक्त एक थीम टाका. ते पण थीम तीच आहे, ही पण थीम तीच आहे. आपल्याला म्हणजे महाराष्ट्राचं कुळदैवत हे आपण हेडिंग देऊन आपण ह्या गोष्टीला विस्तार करू शकतो हवा तेवढा. ह्याच अनुषंगाने आम्ही हे ठरवलं आणि बाप्पाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं.
हे संपूर्ण सेटल करायला, ही थीम बनवायला तुम्हाला किती दिवस लागले आणि किती जणांची टीम यात सहभागी आहे?
आम्हाला एक 1.75 महिने गेले सगळ्या गोष्टींचं नवीन कास्टिंग करून, माती क्लेवर्क करून, सगळ्या डिझाईन ज्या बनवल्यात मूर्तिकाम वगैरे क्लेवर्क करून घडवून त्याच्यानंतर त्याचं कास्टिंग करून मग त्याचं प्रोडक्शन निघून नंतर आपण हे असेंबल केलं. तर त्यामुळे थोडासा हा कालावधी म्हणजे 45 दिवसांच्या वरती गेला.
हे जे आपण आजूबाजूचं फक्त मला थोडक्यात माहिती देऊ शकता ही काय काय वापरलेलं आहे किंवा पर्यावरणपूरक काय काय आहे, यातल्या थोडीशी माहिती मला जाणून घ्यायला आवडेल.
आता हा कासव आहे, फायबर आहे ॲक्च्युली आणि मुवमेंटवाला आहे तो. आम्ही नेक्स्ट टाइम ह्याला यूज करू शकतो मुवमेंटमध्ये, असं आहे तो. तर आपण असं त्यासाठी सेपरेट असं काही वेगळं हे केलं नाही. आर्मेचर सगळं आपलं जेवढं आहे वुडन स्ट्रक्चर आहे, वुडन स्ट्रक्चर आहे, प्लॅटफॉर्म वुडन स्ट्रक्चर आहे. बाकी डिझाईन वर्क आता कसं आहे, गोष्टी साजेशा वाटतात पण सगळ्या गोष्टी हाताने सारख्या नाही बनत, तर त्यामुळे हे सगळं डायव्हर्ट करून केलेलं काम आहे.
तर खरंच खूप सुंदर असा हा देखावा आहे आणि पूर्ण मुंबईवासियांना आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे दूरवरून भक्तजन या कोकणच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येत आहे आणि संपूर्ण जेजुरीचं दर्शनच त्यांना आता भांडूपमध्ये बघायला मिळत असल्याने संध्याकाळच्या वेळेला तर मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी येथे पाहायला मिळत आहे. तर Shaharmumbai च्या माध्यमातूनही हा कोकणच्या राजाचं दर्शन थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.